आता आपण वारुळाचा मारुती मनपा कर्मचारी हद्दीत या ठिकाणी आलो आहोत. इथे वसाहत आहे, इथे सर्व मनपा कर्मचारी राहतात, पण त्यांचा सर्वात मोठा प्रश्न हा आहे की ड्रेनेज लाईन तुंबल्या आहेत, पाण्याचा प्रश्न, इथे पा पाणी पिण्याच्या पाण्याची लाईन अजून आले नाही आहेत, लाईट नाही आहे, संध्याकाळी या ठिकाणी अंधार पडतो, या अशा अनेक तक्रारी त्यांच्या आहेत. मनपा कर्मचारी हे संपूर्ण शहराला स्वच्छ करण्याचं काम करतो, पण महानगरपालिका त्यांच्याच प्रश्नाकडे दुर्लक्ष का करत आहे हा सर्वात मोठा प्रश्न आता सध्या उपस्थित होत आहे. नमस्कार, मी सलोनी खिंडारी आणि तुम्ही पाहत आहात news today twenty four. तर चला जाणून घेऊया की त्यांच्या समस्या तरी काय आहेत. ताई, मला सांगा की आता या ठिकाणी तुम्हाला काय अडचणी आहेत?
आता अडचणी तर भरपूर काही आहेत.
हो, पण कशा प्रकारच्या अडचणी आहेत?
आता पाण्याची अडचण आहे, लाईटीची अडचण आहे, रस्त्याची अडचण आहे, घाणीची अडचण आहे.
हम्म
आमच्या पाठीमागं चंबर फुटले, चंबर तुंबलेले आहेत, त्याची काही सोय केलेली नाही आहेत. पाणी घरामध्ये घाण येतं आहे, त्याच्यामुळं लेकरा बाळांना त्रास होतो, आजारी पडतेत, ह्याच्यामुळं आम्हाला त्रास आहे.
हम्म
सिमेंट कॉन्क्रीट पाहिजे आम्हाला, नाही का?
अजून
या नाल्यांवर जाळ्या पाहिजे आणि पुढं गेट पाहिजे आम्हाला.
बरं, ते ड्रेनेज लाईनचा काय प्रश्न आहे?
हा, ड्रेनिंग लाईनीचं आमचं नाही, ते बंद करणार आहे ते लोक म्हणलेत, ते आम्ही बंद बुजून टाकणार, तुम्हाला पाईपलाईन करून देणार आहे. आता आलते ते पालिकेतले लोक.
हम्म
पण मेन म्हणजे आमच्या बोळीमध्ये जी ना घुशींनी सगळे असे खड्डे खड्डे केलेले आहेत, ते सिमेंट कॉन्क्रीटचं करून पाहिजे, वर अशा वरुंड्या पाहिजे.
हम्म
वरून एक मुलगा पडलेला आहे आमचा, माहिती का, तेरा वर्षाचा मुलगा गेलेला आहे.
हम्म हम्म
वर वरुंड्या पाहिजे, एवढीच आमची समस्या, दुसरं काय नाही. पुढं गेट पाहिजे.
पुढे गेट पाहिजे.
हा, गेट पाहिजे.
अजून काही काय सांगणार?
एवढंच आहे.
एवढ्या समस्या.
ड्रेनिंग चोकअप झाल्यात, पाईपलाईन फुटल्यात आणि सगळं घाण पाणी, लेकरांना दुखणे येते ते घाणवासामुळं आणि बरेच प्रॉब्लेम आहेत.
हम्म हम्म
ड्रे ड्रेनिंगचे आहेत, पाण्याचे प्रॉब्लेम आहेत आणि नाल्यांचे प्रॉब्लेम आहेत, अनेक प्रॉब्लेम आहेत आणि तेवढे सगळे त्यांनी सॉल्व करावं अशी आमची विनंती आहे.
हम्म हम्म आयुक्त साहेब, संपूर्ण शहराला स्वच्छ ठेवणारेच कर्मचारी आता घाणीत राहत आहेत. ते कसे काय आणि त्यांचे प्रश्न तरी काय आहेत, आपण हे त्यांच्याकडूनच जाणून घेऊयात. नमस्कार काका, मला सांगा की या एरियामध्ये तुम्हाला काय त्रास आहे ड्रेनेजचा?
नमस्कार. ह्या आम्ही आता बरेच वर्ष झाले पालिकेच्या या तिन्ही विंग्समध्ये राहतो.
हम्म
आमचे लोक संपूर्ण नगर शहर स्वच्छ करतात, पण आमच्या अडचणीला प्रशासन कुठल्याही पद्धतीने लक्ष देत नाही.
हम्म
बऱ्याचशा दिवसापासून आमचे ड्रेनेजचे प्रॉब्लेम आहेत, आमच्या पाण्याचा प्रश्न आहे. इथं स्वच्छतेचं म अस्वच्छतेचं साम्राज्य तयार झालेलं आहे पूर्णतः.
आमच्याकडे कोणी लक्ष देत नाही. आम तुमच्यामार्फत आम्ही त्या प्रशासनाला विनंती करतो की आम्हाला कृपया करून आमच्या मूलभूत सुविधा आम्हाला पुरवण्यात याव्यात, एवढी विनंती करत आहे.
हं.
आणि बाकी काय बोलायचं आहे ना तर आमच्या महिला सांगतील त्यांच्या समस्या काय आहेत.
इथं लाईटीची पण सोय नाही आहे नीटनाटकी, पाण्याची पण नाही आहे, कचरा गाडी आम्हाला रोजची नाही आहे इथं.
हं, हं, हं.
म्हणजे सगळीकडं सगळा परिसर स सगळा घाणच आहे, स्वच्छताचीच प्रॉब्लेम आहे.
हं. स्वच्छताचा तुम्हाला सर्वात मोठा प्रॉब्लेम आहे. काय सांगणार, ड्रेनेज लाईन, पिण्याचं पाणी वेळेवर येतं का? काय येतच नाही?
नाही येत प- पिण्याचं पण नाही, नाही येत वेळेवर नाही.
पिण्याचं पाणी नाही आहे तुम्हाला. काय काय सुविधा पाहिजे आहेत सध्या तरी आता तुम्हाला काय गरजेचं आहे?
आमच्याकडे मॅडम आम्ही पालिकेमध्ये वसाहत रा- राहणारे कर्मचारी इथे आहेत. बाहेरची घाण काढून इथे येतात, कर्मचाऱ्यांना व्यवस्थित पाणी नाही आहे. आमच्या ड्रेनेजच्या लाईन अक्षरशः आमच्या घरामध्ये पाणी उतरतं आहे. आमच्या लहान लहान बाळाला डेंग्यू मलेरिया झाल्या, आम्ही कुणाला विचारायचं? प्रशासनाला तक्रार करून ते काय आमची नि- हे घेत नाही इथं, दक्षता घेत नाही इथं.
दक्षता घ्या.
आता आम्ही तुम्हाला सांगतो, तुम्ही काहीतरी याच्यावर निर्णय आम्हाला द्यावा.
बरं ना, आयुक्तांना निवेदन वगैरे काही दिलंय का नाही आता?
दिलेलं आहे, खूप वेळेस दिले आहेत आयुक्तांना. स्वतः इथं महापौर, महाआयुक्त सगळ्यांना येऊन त्या पाण्यात पण उभं केलेलं आहे, पण कुणी तक्रार घेत नाही आमची.
येऊन गेलेत पण त्यावरती काही उपाययोजना अजून झालेल्याच नाही.
नाही नाही, काहीच योजना झालेली नाही आहे. तुम्ही बाहेर बघा, आमच्या दारासमोर चालून बघा, त्याचा व्हिडिओ काढा. तो ज्यावेळेस ते बघतील त्यांना वाटन का आम्ही माणसं आहेत का जनावरं राहतो, हे बघा फक्त येऊन.
एरिया आहे त्यामधून भरपूर नागरिक सांगतातच आहेत की आम्हाला ड्रेनेज लाईनचा प्रॉब्लेम आहे, ते जे जे मैल मिश्र आहे ते आमच्या घरात येतं, त्यामुळे आरोग्य तुमचं धोक्यात येतंय, त्याबद्दल काय सांगणार तुम्ही?
ही आमची मुलगी पाहिली माझ्या हातामध्ये, हिला दोन तीन वेळेस ॲडमिट केलेलं आहे सिव्हिलमध्ये.
हं. हं.
तर ते ड्रेनेज इतकं फुटलेले आहेत आमच्या पाठीमागचं ड्रेनेजचे लाईनिंग वर वरून आलेले ड्रेनेज लाईनिंग खाली फुटलेले आहेत सर्व.
हं. हं, हं.
तर ते आउटलाईन कुठंच जात नाही आहे, तिथंच तुंबती आहे आणि घरातून पाणी निघतंय.
हं.
मी आता वरती राहते, माझं पण पाणी खाली येतंय, खालच्या घरामध्ये तुंबतंय आणि खालून ते पाणी साठतंय.
हं.
त्याच्यामुळं आजूबाजूला पण त्यांना त्रास होतोय आणि आम्हाला सुद्धा त्रास होतोय. डेंग्यू, मच्छर, मलेरिया, आम्ही घडी घडी आमचे लेकरं ॲडमिट होते. वारंवार आम्ही महिलांनी सर्वजण जाऊन भैयांच्या ऑफिसवर पण हे दिलेले अर्ज निवेदन दिलेलं आहे.
हं, हं.
आम्ही वारंवार देतच आहे. आम्ही येतात, पाहणी करून जातात. नाल्या त्या दिवशी काढल्या सगळे, नाल्यातल्या सगळी घाण तिथं वरच आहे, अजून काढलेली नाही, म्हणजे कुणी नेलेली नाही आहे.
हं, हं, हं.
हे लेकरं लहान लहान आमच्या तिथं जातात, खेळतात, परत आजारी पडतात घडी घडी. तर आमचं एकच निवेदन आहे की महापालिकेला की तुम्ही येऊन स्वतः इथं पाहणी करावी आणि स्वतः हे घाण जे आहे इथं सांड सांडपाण्याचं आहे, मागं ड्रेनेजचे नळ वगैरे फुटलेले आहेत, सगळे काही पाईपलाईन फुटलेली, तेवढं आमचं पाईपलाईन व्यवस्थित आउटलाईन काढून द्यावी, इथलची घाण व्यवस्थित काढून द्यावी.
हं.
आणि लेकरांसाठी खेळण्यासाठी इथं जे बाहेर जातात लेकरं, पतंग उडवतात, वरून पडतात खाली.
हं, हं, हं. हं.
इथं एक असा हादसा झाला की वरून खाली मुलगा पडला आणि मेला.
हं,
तर असे काही हादसे होतात, ते पतंग खेळायला बाहेर जातात. जर इथं खेळणी जर लेकरांसाठी आलं अवेलेबल झालं तर लेकरं बाहेर जाणार नाहीत आणि त्यांना नाही का हे त्रास होणार नाही आहे किंवा त्यांचं काही वाईट होणार नाही. तर आमची एकच इच्छा आहे पालिकाला की तुम्ही यावं आणि आमची सगळ्यांची दक्षता घ्यावी. जे काही इथं नागरिकांनी सांगितलेले ते तुम्ही त्याच्यावर नाही का मार्गदर्शन तुमचं निवेदन आम्ही देत आहे, त्याच्यावर तुम्ही लक्ष द्यावं हीच आमची नम्र विनंती.
हं. आपल्यासोबत नागरिक आहेत तिथे जोडले गेलेत. तर मला सांगा, तुम्ही आता यावरती या प्रश्नांवरती काही निवेदन महानगरपालिकेमध्ये दिलेलं आहेत का?
मी भैयासमोर पण निवेदन दिलेले आहे आणि महापालिकेमध्ये पण निवेदन दिलेले आहे.
हं. हं.
पण नेमकी प्रॉब्लेम त्याच्या फक्त येतात आणि भेटून जातात.
हं.
ॲक्झॅक्ट माझा किस्सा आता तुम्ही बघितला असेल, माझ्या घरात शेजारी आणि हे जे आहे हे सगळे आहे ना, मी तुम्हाला हे केस पेपर दाखवतो, तुम्ही चेक करून बघू शकता.
हं.
दादूभाई शेख सिव्हिलमध्ये आत्तापर्यंत माझे दोन्ही पोरं आणि बायको यांना एवढा त्रास होऊ राहिलेला आहे की अक्षरशः मी रडून गेलेलो आहे.
हं.
मी आत्तापर्यंत एवढे औषध आणलेले तर माझ्या घरात आहे ना मेडिकल स्टोअर आहे एवढं तयार झालेलं आहे, पण अजूनपर्यंत मी फक्त येतात आणि बघून जातात.
हं, हं. बरं, आता मागण्या काय आहेत तुमच्या महानगरपालिकेकडे?
मान्य मागणे काही नाही. आमचे जे डॅमेज लाईन फुटलेले आहेत आता वरती राहणारे राहतात ते, आता खाली येतं आहे ते पाणी, ते खाली पाणी कुठं तुंबतं आहे, शेजारी तुंबतं आहे.
हं. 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 हं.
तर शेजारचं तर पाणी कुठं निघू राहिले, दरवाज्यातून बाहेर येऊ राहिलेले डॅमेजमधून.
हं. हं.
मग ते पाणी कुठं जमा होते, माझ्या दारा दरवाज्यासमोर.
हं.
मग त्याच्यामध्ये जे त्या शेजारच्या भिंतीमध्ये जे काही किडे वगैरे होतात ते ते सगळे किडे माझ्या घरात येऊ राहिलेत.
हं. हं, हं.
मग त्यामध्ये मग रात्रीचे आता लेकरं माझे शाळेमध्ये जातात ते त्या रात्रीचे पाच साडेपाच वाजता आल्यानंतर जेवण बिवण करून झोपल्यानंतर सगळे किडे माझ्या दरवाज्यात येतं.
हं, हं.
पर्यायी काहीतरी नियोजन करा, फक्त येतात आणि बघून जाऊन उपयोग नाही ना.
हं.
काहीतरी इथं रात्रीचे पण अंधारा लाईट नाही आहे, लेडीज वगैरे येतात कधीतरी बाहेर पण फिरतात ते, तर मग लाईट नाही काहीच नाही, अंधारामध्ये सगळे कुत्रे एवढे भोकत आहेत की प्रमाणाच्या बाहेर.
लाईट वगैरे नाही आहे तुम्हाला. हं. हं.
काही वेळेस इथं आहे ना केसेस पण झालेल्या आहेत, जास्त चोऱ्या पण झालेल्या आहेत, इतक्या गाड्या चोरून नेलेल्या आहेत, कोणाच्या बॅट्या चोरून नेलेल्या आहेत.
हं. हं.
तोफखान्यामध्ये आत्तापर्यंत जेवढे केसेस नाही एवढ्या केसेस इथं येतं ह्या ह्या एरियामध्ये.
मग तुम्ही यावरती काही अ, अ, कोणाला काही सांगितलं नाही का?
त्याच्यामुळं
तुम्ही तक्रारी दिलेल्या नाही आहेत का की चोऱ्या वगैरे होतात म्हणून?
आम्ही आम्ही तक्रारी दिलेल्या आहेत, आम्ही स्वतः ऑफिसला जाऊन आलेलो आहेत, तिथं महिला गेलेले तर आम्ही पण स्वतः गेलेलो होतो.
हं. इथल्या संपूर्ण कर्मचाऱ्यांच्या काय अ, तक्रारी आहेत हे सुद्धा आपण जाणून घेतलेलं आहे. वारंवार इथल्या कर्मचाऱ्यांनी महानगरपालिकेमध्ये निवेदन दिलेले आहे आणि आयुक्त देखील या ठिकाणी येऊन पाहणी करून गेलेले आहेत, तरी देखील अजूनही ते काही उपयोजना झालेली नाहीये. सर्व मैल मिश्रांचा त्रास यांना होत आहे, कारण ते सगळं मैल मिश्र यांच्या घरात जात आहे, त्यातून कॉक्रोच, किडे हे सर्व त्यांच्या अन्नधान्यात घुसत आहेत असं इथल्या नागरिकांचं म्हणणं आहे. आणि त्यामुळे लहान लहान चिमुकले, वृद्ध जे नागरिक इथं आहेत त्यांच्या आरोग्याला धोका निर्माण होत आहे आणि या आरोग्याचा धोका जो निर्माण होत आहे त्याला जबाबदार कोण असणार याचा देखील सर्वात मोठा प्रश्न सध्या उपस्थित होत आहे. या सर्व रिपोर्टसह मी Saloni Khindari, news today twenty four, Ahilyanagar.